त्या दिवशी जवळजवळ 7 वर्षांनंतर राधिका अमितला एका ब्युटी पार्लरमधून बाहेर येताना दिसली. तिला बघून अमितला त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. कॉलेजच्या दिवसात ती त्याची खूप छान मैत्रीण होती. नंतर राधिका पुढच्या शिक्षणासाठी पुण्याला गेली आणि त्या दोघांच्यामध्ये असलेला संपर्क कमी होत होत कायमचा संपला. तिला बघून अमित हसत तिच्या जवळ गेला. तसे राधिकाने पण त्याला लगेच ओळखले आणि म्हणाली, अमित तू इथे? तिने आश्चर्याने विचारलं. मग त्या दोघांनी खूप आपलेपणाने एकमेकांच्या हातात हात दिले आणि हसत एकमेकांच्याबद्दल जाणून घ्यायला लागले. अमित म्हणाला, राधिका तू इथे मुंबईला कशी काय? राधिका म्हणाली, माझ्या नवऱ्याची आत्ता इथे बदली झाली आहे. अमित म्हणाला, मग नवऱ्याला घरी सोडून इथे पार्लरमध्ये काय करत आहेस? राधिका म्हणाली, अरे माझ्या नवऱ्यानेच मला इथं सोडलं आहे आणि ते त्यांच्या मित्राला भेटायला गेले आहेत. बस आता मला घ्यायला येतील. मग तू सांग, तुझं आयुष्य कसं चालू आहे? लग्न झालं का? मुलं बाळं किती आहेत? अमित म्हणाला, ठीक चाललं आहे. माझी बायको सुमन नोकरी करते. राधिका म्हणाली, असं? पण तू तर बोलत होतास की बायकांना फक्त घरातल्या जबाबदाऱ्या सांभाळायला पाहिजेत, मग सुमनला नोकरी का करायला लावली आहेस? अमित म्हणाला, माझी तर अजून पण अशीच इच्छा आहे की सुमनने घरात राहावं, घर सांभाळावं. पण आजकालच्या जमान्यात महागाई एवढी वाढली आहे की दोघांचा इन्कम असणं खूप गरजेचं आहे. राधिका म्हणाली, मुलं किती मोठी आहेत? अमित म्हणाला, माझा एक मुलगा आहे राहुल, तो मागच्या महिन्यात 5 वर्षाचा झाला. राधिका म्हणाली, मग त्याच्यासाठी भाऊ किंवा बहीण आणण्याचा प्लॅन केला नाही का? अमित म्हणाला, तू दुसऱ्या बाळाची गोष्ट तर करूच नकोस. आजकालच्या महागाईमुळे एका मुलाला सांभाळता सांभाळता नाकीनऊ येतात. मग दुसऱ्याची जबाबदारी घ्यायची म्हणजे खूप मोठी रिस्क आहे. अमित राधिकाला म्हणाला, तू माझ्याबद्दल सगळं विचारत आहेस, जरा तुझ्याबद्दल पण काहीतरी सांग. राधिका म्हणाली, मी नोकरी करत नाही, घरातच असते. माझा नवरा इंजिनियर आहे. 4 वर्षे दिल्लीत काढली. आता इथे मुंबईला त्यांची बदली झाली आहे, त्यामुळे 3 महिन्यांपूर्वी इथे शिफ्ट झाला आहोत. इथे अजूनपर्यंत मन लागत नव्हतं, पण आता तू भेटला आहेस ना, म्हणजे एकटेपणा कमी जाणवायला लागेल. कधी भेटवणार आहेस सुमनला आणि राहुलला? अमित म्हणाला, खूप लवकरच भेटण्याची वेळ ठरवू. तू तुझ्या मुलांच्याबद्दल काहीच बोलली नाहीस. अमितने जाणून बुजून विषय बदलला. राधिका म्हणाली, मला 2 मुली आहेत, नेहा आणि मिताली. मोठी मुलगी नेहा शाळेत जाते आणि धाकटी आत्ताशी 3 वर्षाची आहे.
अमित म्हणाला, तुझ्याकडे बघून असं वाटतच नाही की तू दोन मुलींची आई आहेस. स्वतःला खूप मेंटेन केलं आहेस तू. राधिका म्हणाली, thank you. मी रोज व्यायाम आणि योगासनं करते, त्यामुळे स्वतःला मेंटेन ठेवलं आहे. अमितकडून तिचं कौतुक ऐकून आनंदाने ती म्हणाली, तू तर पण खूप छान आणि रुबाबदार आणि फिट दिसत आहेस. तुझ्याकडे बघून कोणी पण असंच बोलेल की तू तुझ्या आयुष्यात खूप प्रगती केली आहेस. अमित तिला thank you म्हणाला. एक दिसायला उंच, रुबाबदार आणि आकर्षक व्यक्तिमत्व असणाऱ्या माणसाला त्याच्याकडे येताना बघून अमित राधिकाला म्हणाला, बहुतेक तो तुझा नवरा आहे जो आपल्याकडेच येत आहे. आत्मविश्वासाने भरलेला तो माणूस राधिकाचा नवरा रवी निघाला. तिने तिच्या नवऱ्याला अमितची ओळख कॉलेजचा खूप चांगला मित्र अमित म्हणून करून दिली. त्याने हातात हात दिला. मग ते दोघं एकमेकांच्या कामाबद्दल माहिती घ्यायला लागले. राधिका शांत उभी राहून त्या दोघांचं बोलणं ऐकत होती. जवळजवळ 10 मिनिटे गप्पा मारल्यानंतर रवीने जाण्यासाठी विचारलं. तो म्हणाला, अमित खूप वेळ झाला आहे, आता आम्हाला निघावं लागेल. पण हो, तुला तुझ्या बायको मुलांच्या सोबत लवकरच आमच्या घरी त्यांना भेटायला घेऊन यायला लागेल. राधिकाला तुमच्या शहरात बोर होऊ देऊ नकोस. अमित हसत रवीला म्हणाला, आपण लवकरच परत भेटूया. राधिका, तुझा फोन नंबर तरी दे, नाहीतर आपण एकमेकांच्या संपर्कात कसे राहणार? राधिकाला आठवलं की तिने तिचा नंबर दिला नव्हता. मग त्या दोघांनी एकमेकांना फोन नंबर दिले. त्यानंतर राधिका आणि तिचा नवरा त्यांच्या कारमध्ये बसले आणि बाय करत निघून गेले. अमितने मॉलमधून घरात लागणाऱ्या गरजेच्या वस्तू खरेदी केल्या आणि त्याच्या गाडीत बसून घरी आला. त्याला बघून सुमन नाराज झाली आणि रागात म्हणाली, एवढा उशीर कुठे बसला होता? मला कपड्यांची मशीन लावायची होती, पण बिना पावडरची कशी लावायची? अमित तिला शांत करण्यासाठी हळू आवाजात म्हणाला, मशीन आत्ता लाव, काळजी का करतेस? जेवण आपण उशिरा करूया. सुमन म्हणाली, किती सहज म्हणालात तुम्ही की मशीन आत्ता लाव. माझी आंघोळ झाली आहे, पण राहुलला तर वेळेवर जेवायला पाहिजे ना. आता जेवण बनवू का मशीन लावू? तिचा राग कमी होत नव्हता. अमित म्हणाला, एवढी का रागवली आहेस? तू मशीन लाव, आपण दुपारचे जेवण करायला बाहेर जाऊया. अमितचं बोलणं ऐकून सुमन म्हणाली, मला बाहेरचं जेवण खाऊन माझं पोट खराब करून घ्यायचं नाही. तुम्ही मला हे सांगा, एवढा वेळ कुठे अडकला होतात? अमित म्हणाला, कुठे अडकलो नव्हतो, खरेदी करता करता वेळेचं भानच राहिलं नाही.
का कुणास ठाऊक, पण त्यावेळी त्याला सुमनला राधिका आणि रवी भेटल्याबद्दल सांगायचे मन झालं नाही. सुमन हॉलमध्ये राहुलने केलेला पसारा उचलायला लागली. आता तिचं लक्ष अमितकडे नव्हतं. ते बघून तो तिला लक्षपूर्वक बघू शकत होता. किती फरक होता राधिका आणि सुमन दोघींच्या व्यक्तिमत्वात. लग्नाच्या वेळी सुमन दिसायला सुंदर, बारीक, शेवग्याच्या शेंगेसारखी नाजूक होती. पण आता तिचे शरीर खूप भारी गोलमटोल झालं होतं. चेहऱ्यावर असणारी काळजी स्पष्ट दिसत होती. तिची तब्येत ठीक राहत नव्हती. राहुलच्या डिलिव्हरीच्या वेळी तिच्या पाठीचे आणि कंबर दुखण्याचा जो त्रास सुरू झाला होता तो अजूनपर्यंत बरा झाला नव्हता. सुमनची राधिकासोबत तुलना करताना अमितचं मन खूप अस्वस्थ झालं होतं. रवी आणि अमितच्या आर्थिक परिस्थितीत जास्त अंतर नव्हतं, पण त्या दोघांच्या बायकांचे व्यक्तिमत्व खूप वेगवेगळे होते. अमित हा सगळा विचार करून दिवसभर उदास होता. त्याला रात्री झोप पण नीट लागली नाही. राधिकाचे रंगरूप डोळ्यासमोर आल्यावर बाजूला झोपलेल्या सुमनची त्याला जास्त चीड येत होती. कुणासोबत आपल्या परिस्थितीची तुलना करून डोकं खराब करून घेऊन काहीच फायदा होत नाही. स्वतःला सारखं सारखं असं समजावून मग त्याला शांत झोप लागली. 2 दिवसांनी ऑफिस लंच ब्रेकमध्ये राधिकाचा अमितला फोन आला. ती म्हणाली, मला तुझ्या घरचा पत्ता सांग. आज रात्री आम्ही सगळे तुला, तुझ्या बायकोला आणि मुलाला भेटायला तुझ्या घरी येणार आहोत. तिचं हे बोलणं ऐकून अमित खूप अस्वस्थ झाला आणि म्हणाला, आज नको येऊस, सुमन तिच्या भावाला भेटायला त्याच्या घरी गेली आहे. असं खोटं सांगून त्याने तात्पुरते त्यांचा येण्याचा प्रोग्राम कॅन्सल केला. राधिका म्हणाली, बरं राहू दे, त्यांना भेटायला आम्ही परत कधीतरी तुमच्या घरी येऊ, पण तू तुझ्या घरचा पत्ता तरी सांगून ठेव. अमितला तिला त्याच्या घरी बोलवायचं नव्हतं, पण नाईलाजाने तिला त्याच्या घरचा पत्ता सांगायला लागला. यावेळी त्याने तिच्याशी जास्त गप्पा मारल्या नाहीत. मनातल्या मनात त्याने हा निर्णय घेतला होता की जास्त त्यांच्याशी संबंध ठेवणार नाही, तिला भेटायचं टाळणार. मग शनिवारी तो ऑफिसमधून घरी गेला तर हॉलमध्ये त्याला राधिका आणि रवी बसलेले दिसले. अमितला बघून राधिका म्हणाली, सरप्राईज कसं वाटलं तुला अमित? अमित काही न बोलता आत गेला. फ्रेश होऊन परत हॉलमध्ये त्यांच्या समोर येऊन बसला. तोपर्यंत सुमन त्यांच्याशी गप्पा मारत बसली होती. अमितने त्या दोघींकडे बघितलं तर राधिकाच्या समोर सुमन खूप साधी दिसत होती. त्या दोघींची तुलना करताना त्याचं मन उदास झालं. तो एकदम गप्प बसला होता. त्याच्याऐवजी सुमन त्या दोघांशी खूप छान गप्पा मारत होती. राधिकाने त्याला अचानक विचारलं, काय झालं अमित, असं गप्प उदास का बसला आहेस?
तिचं बोलणं ऐकून तो तिला खोटं बोलला की त्याचं डोकं खूप दुखत आहे, आज ऑफिसमध्ये खूप जास्त काम होतं. खोटं बोलल्यामुळे त्याचं मन अजूनच जड झालं. रवीने अमितच्या मुलासोबत छान मैत्री केली होती. राधिका आणि सुमन दोघे एकमेकांशी हसून गप्पा मारत होत्या. फक्त घरात अमित एकटाच असा होता की त्या सगळ्यांच्यामध्ये तो स्वतःला वेगळा समजत होता. त्या दोघांना रवीच्या एका मित्रांच्या घरी पण जायचं होतं, त्यामुळे ते जास्त वेळ अमितच्या घरी थांबले नाहीत. पण जाताना येत्या रविवारी त्यांच्या घरी येण्याचे आमंत्रण दिले आणि दोघं निघून गेली. ते गेल्यानंतर अमित खूप चिडचिड करायला लागला. त्यांच्यासोबत जास्त मैत्री वाढवणार नाही असा निर्णय घ्यायला अमितला जास्त वेळ लागला नाही. तेवढ्यात सुमन त्या दोघांची प्रशंसा करत म्हणाली, ते दोघे किती छान आहेत, दोघांचा स्वभाव पण किती मनमिळावू आहे. तिचं बोलणं ऐकून अमित त्याच्या रागावर कंट्रोल नाही ठेवू शकला आणि तो म्हणाला, सुमन, त्या दोघांच्याबद्दल माझ्यासोबत जास्त बोलत जाऊ नकोस, ही खोटी माणसं आहेत, त्यांच्या बोलण्याला जास्त भाळू नकोस. अशा लोकांच्या सोबत जास्त मैत्री वाढवली तर आपल्यालाच फक्त दुःख आणि वेदना मिळतात. अमितने तिला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. सुमन म्हणाली, का कॉलेजमध्ये असताना तुम्ही दोघं छान मित्र नव्हता का? अमितला असं अचानक उत्तेजित होताना बघून सुमन हैराण होऊन त्याच्याकडे बघत होती. अमित म्हणाला, राधिका माझ्या सूरज नावाच्या खास मित्राची प्रेमिका होती, त्यामुळे मला तिला सहन करावं लागत होतं. जेव्हा राधिका आणि सूरजचं ब्रेकअप झालं तेव्हा मी पण तिच्याशी बोलायचं पूर्णपणे बंद केलं. ना त्यावेळी मला ती आवडत होती, नाही आज मला आवडते. सुमन म्हणाली, पण मला ते दोघं खूप चांगली माणसं वाटली. आपण पुढच्या रविवारी त्यांच्या घरी जायचं नाही का? अमित रागात बडबडत म्हणाला, नाही जायचं, आणि आता तू त्याबद्दल जास्त बोलू नकोस. मला नाही ठेवायचा त्या लोकांशी काहीही संबंध. राधिका आणि रवीचा विषय तिथेच संपवला. सुमन परत त्या दोघांच्या विषयी अमितजवळ काहीच बोलली नाही. खरं तर हे आहे की अमितपेक्षा जास्त आनंदात तर सुमन दिसत होती. तिने खूप प्रेमाने त्याला जेवायला वाढलं आणि झोपायच्या अगोदर त्याच्या डोक्याला तेलाने मालिश पण करून दिली. दुसऱ्या दिवशी अमितला उठवत सुमन हसत म्हणाली, अहो उठा ना, आजपासून आपण दोघं रोज सकाळी मॉर्निंग वॉकला जायचं आहे. तिचं बोलणं ऐकून अमित म्हणाला, यार तुला जायचं असेल तर तू जा, पण मला झोपू दे. असं म्हणत त्याने परत चादरीमध्ये घुसायचा प्रयत्न केला. सुमन म्हणाली, अहो असं नाही चालणार, जर तुम्ही माझी साथ दिली नाही तर मी अजूनच जाड होईन. तुम्हाला मला राधिकासारखं नाजूक, बारीक, सुंदर झालेलं बघायचं नाही का?
सुमनचं बोलणं ऐकून अमित बेडवर उठून बसला आणि म्हणाला, तू तिच्यासारखं खोटं नाणं नाहीस तर खरं सोनं आहेस. उगाचच तिच्यासोबत स्वतःची तुलना करून स्वतःला टेन्शन देऊ नकोस. सुमनने अमितला घट्ट मिठीत घेतलं आणि म्हणाली, अहो टेन्शनमध्ये मी नाही तर तुम्ही दिसत आहात. अमित नजर चोरून तिला उत्तर देत म्हणाला, मी टेन्शनमध्ये नाही आहे. सुमन म्हणाली, अहो तुमचा मूड कधी कसा असतो ते तुमच्यापेक्षा मला जास्त चांगलं कळतं. माझ्यापासून काही पण लपवण्याचा प्रयत्न केला तर तो व्यर्थ जाईल. अमित म्हणाला, याचा काय अर्थ आहे? सुमन म्हणाली, याचा अर्थ असा आहे की माझी मानसिक सुखशांती खराब होऊ नये म्हणून तुम्ही प्रत्येक वेळी खोटं बोलत असता. ही तुमची खूप जुनी सवय आहे. बायकोचं बोलणं ऐकून अमित म्हणाला, तू काय बोलत आहेस मला कळत नाही आणि मी कधी तुझ्याशी खोटं बोललो आहे? सुमन हळू आणि गोड आवाजात म्हणाली, थांबा मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपल्याजवळ गाडी नव्हती तेव्हा तुम्ही गाडीच्याबद्दल किती वाईट बोलत होता. कारचे पार्ट खूप महाग येतात, त्याची सर्व्हिसिंग खूप महाग आहे, पेट्रोल खूप लागतं, मला ड्रायव्हिंग करायला आवडत नाही, अजून खूप काही बोलत होतात. अमित म्हणाला, नक्की तुला बोलायचं काय आहे? सुमन म्हणाली, अजून तुम्ही माझी एक गोष्ट ऐकून घ्या, मग मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर देते. जेव्हा राहुलला शाळेत ॲडमिशन घ्यायची वेळ आली तेव्हा तुम्ही प्रायव्हेट शाळेबद्दल किती चुका काढत होता. तुम्ही म्हणाला की त्या शाळेत श्रीमंत लोकांची मुलं शिकायला येतात, लहान वयातच खूप बिघडलेली असतात, मुलांना चांगले संस्कार घरातच मिळतात, शाळेत मिळत नाहीत. अशी खूप उदाहरणं देऊन तुम्ही माझ्या मनाला शांत आणि आनंदात ठेवायचा कितीतरी वेळा प्रयत्न केला आहे. अमित म्हणाला, मी जे काही बोललो होतो ते चुकीचं नव्हतं. सुमन म्हणाली, मी कुठे म्हणाले की तुम्ही चुकीचं बोलत होता? मी तेच तर बोलत आहे जे मी सुरुवातीला बोलले होते. माझ्या मनाला शांत आणि आनंदी ठेवण्यासाठी तुम्ही खूप उदाहरणं देऊ शकता, पण अशावेळी तुम्ही जे बोलता ते तुमच्या डोळ्यात दिसत नाही. अमित म्हणाला, तू काय बोलत आहेस मला काही समजत नाही. सुमन म्हणाली, हे बघा, जेव्हा तुम्ही गाडीला वाईट बोलत होता तेव्हा आपली परिस्थिती गाडी खरेदी करायची नव्हती, पण जेव्हा आपण स्वतःची गाडी घेतली तेव्हा तुम्ही किती खुश होता. जेव्हा राहुलला चांगल्या शाळेत ॲडमिशन मिळालं तेव्हा पण तुम्ही खुश होता. अमित म्हणाला, आता तू मला हे समजून सांग की तू या जुन्या गोष्टी घेऊन आज का बसली आहेस? सुमन म्हणाली, कारण आज पण तुमच्या तोंडात एक आणि मनात एक चालू आहे. आज पण तुम्ही माझ्या भावनांचा विचार करून राधिकासारख्या सुंदर आणि स्मार्ट बाईला वाईट बोलत आहात.
पण काल रात्री मी बघितलं होतं की जेव्हा तुम्ही तिच्यासोबत मोकळ्या मनाने बोलत असताना तुमच्या डोळ्यात चमक दिसत होती. खरं तर हे आहे की राधिकाच्या समोर मी खूप जाड आणि साधी दिसत आहे, म्हणून तुम्ही तुमच्या जुन्या सवयीप्रमाणे तुमच्या बोलण्याचा सूर बदलला आहे. पण अमित म्हणाला, पण काय? सुमन म्हणाली, पण माझ्या भावनांना ठेच लागण्यापासून वाचवण्यासाठी तुम्ही राधिकाला वाईट बोलू नका आणि त्यांच्याशी संबंध तोडण्याचे मनातसुद्धा आणू नका. गाडी आणि राहुलच्या ॲडमिशनचा संबंध आपल्या आर्थिक परिस्थितीशी होता, पण हा विषय वेगळा आहे. मला चांगलं कळत आहे की स्वतःला सुंदर, स्मार्ट आणि आकर्षक बनवण्यासाठी माझा मलाच प्रयत्न करायला लागणार आहे. म्हणून तर मी स्वतःला बदलण्याचा निर्णय घेतला आहे. तुम्ही वाईट बोलून मला खोटी सहानुभूती देऊन माझ्या भावनांना तुटण्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करायचे सोडून द्या. तुम्ही जसे आहात तसे आनंदात आणि खुश राहूनच आपल्यामधले प्रेम मजबूत होणार आहे. आपलं नातं अजूनच घट्ट होईल. तुमच्या साथीने मी माझे ध्येय लवकरच मिळवून दाखवेन. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करते की थोडा वेळ झोपण्याचे सोडून माझ्यासोबत फिरायला चला. अमित म्हणाला, सुमन यार, तू तर खूप समजदार झाली आहेस, असं म्हणत त्याने मनापासून तिचं कौतुक केलं. सुमन लाडात येऊन म्हणाली, अजून सुंदर पण बोला ना. अमित पण प्रेमाने मिठीत घेऊन सुमनला म्हणाला, हो, खूप खूप सुंदर पण आहेस आणि माझ्या मनाची राणी पण आहेस. Thank you. पुढच्या रविवारी आपण राधिकाच्या घरी त्यांना भेटायला जायचं ना? सुमन म्हणाली, हो नक्की, पण आता तुम्ही माझ्यासोबत फिरायला येत आहात ना? अमित म्हणाला, हो, का नाही, नक्की येणार, पण यावेळी मला तुझ्यासोबत दुसरीकडे कुठेतरी जायचं आहे. अमितच्या आवाजात वेगळीच नशा होती. सुमन म्हणाली, कुठे जायचं आहे? अमित म्हणाला, या बेडवर उबदार ब्लँकेटमध्ये. सुमन म्हणाली, त्यासाठी सगळा दिवस पडला आहे, पहिले फिरायला चला. असं म्हणत अमितच्या डोळ्यात प्रेमाने बघत सुमनचा चेहरा लाजेने लाल झाला होता. तिला असं प्रेमाने त्याच्याकडे लाजताना बघून ती त्याच्यासाठी जगातली सगळ्यात सुंदर स्त्री बनली होती.